शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला.
तुम्ही पण येऊ शकता आणि भेट देऊ शकता इथे 90 फीटला खांबालपाडा. बोल, जोरात बोल.
आम्ही जो किल्ला बनवला आहे त्याचं नाव सिंहगड उर्फ कोंढाणा. ह्या किल्ल्याविषयी आम्ही थोडक्यात माहिती देऊ इच्छितो. सिंहगड हा किल्ला पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील
हॅलो गाईज, आमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही चाललेले खूप चांगले चांगले असे किल्ल्यांचे देखावे केलेले आहेत लहान लहान मुलांनी, तरी तुम्हाला बघायला भेटतील, तरी आमच्या चॅनलला बघत.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजा र, माझ्या शिवबार.
शिवाय सिंहगड.
माझ्या
गड आला पण सिंह गेला. हा किल्ला बनवलाय. जोरात बोल.
आम्ही जो किल्ला बनवला आहे त्याचं नाव सिंहगड उर्फ कोंढाणा. ह्या किल्ल्याविषयी आम्ही थोडक्यात माहिती देऊ इच्छितो. सिंहगड हा किल्ला पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील गोरणे गावामध्ये आहे. सिंहगड हा किल्ला पुण्यापासून 30 ते 35 किलोमीटर आहे आणि मुंबईपासून 180 किलोमीटर आहे. सिंहगड हा किल्ला मध्यम चढाई श्रेणीचा असून हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील आहे आणि हा किल्ला सह्याद्री डोंगरावरील भुवनेश्वर रांगेवर हा गड आहे. या गडाची उंची समुद्रसपाटीपासून 4400 फूट उंची आहे. किल्ल्यावरून लोहगड, राजगड, पुरंदरवासी हे भाग देखील दिसतात. सिंहगड हा किल्ल्याला पूर्वीच्या काळी कोंढाणा या नावाने ओळखले जायचे आणि हा किल्ला महाराष्ट्रामधील यादव किंवा शेलार यांनी बांधला असावा असे काही इतिहासकारांचा म्हटले जातात. सिंहगड हा
ह्यो आहे पन्हाळा किल्ला, वासोटा किल्ला. आता सदर इथे बनवायची हे चालू आहे. लास्टच्या दिवशी पण तुम्हाला जेव्हा इथे प्राईज भेटेल त्याही दिवशी आम्ही तुम्हाला येऊ दाखवायला. तरी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लोहगड महाराजांची खूप चांगली ते उभारलेली आहे. त्या साईडला खूप सारे असे किल्ले बनवलेले आहेत. जनसनगड किल्ला, शिवनेरी, कोरीवगड, विशालगड, रायगड.
विशालपूर, तोरणा, राजगड तेही बघा.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला.
सध्या इथे सज्जनगडची तयारी चालू आहे बनवायची. या मुलांनी खूप चांगली अशी मेहनत करायला घेतलेली आहे. कुठल्या शाळेतले आहेत?
मावळून तू कधीच गेला.
नवले शाळेतली. शिवनेरी किल्ला, याचा पण बांधकाम चालू आहे इथं, तो पण बघायला भेटेल.
माझ्या शिवबार
रेडिओ. अजून एक गड आहे हो, कोरीगड, तो पण तुला बघायला भेटेल, तुम्हाला बघायला भेटेल या चॅनेलला. आणि हे पोरं कुठल्या शाळेतले आहेत तुम्ही? डॉन बॉस्कोची पोरं आहेत खूप. हा का डेंजर आहे तू पण. Welcome to Vishalgad. Vishalgad भी खूप सुंदर बनवलेलं आहे या मुलांनी. कुठल्या शाळेतली मुलं आहे ती? मंजुनाथ विद्यालय.
शोधू कुठर, धावू कसर,
किल्ले विजापूर.
मीच स्वतःला
खूप सुंदर असा देखाव केलेला आहे.
पाहू कसर,
कुठली शाळा?
या मावळातून मावळून तू
या मुलांनी बनवलंय. तोरण्या किल्ल्याचं पण बांधकाम चालू आहे इथं.
माझ्या राजार,
कुठल्या शाळेतली पोरं आहेत?
माझ्या शिवबार,
मदत करायला आलात तुम्ही?
माझ्या.
चालू आहे अजून सध्या. इथे किल्ल्याचं खूप सारं असं काम चालू आहे. राजगड खूप सारी अशी मेहनत घेत आहेत पोरं. डोंबिवली वेस्टला चांगलं असं देखाव केलेले आहेत किल्ल्यांचे, तरी तुम्ही बघायला येऊ शकता. एवढे सारे किल्ले आहेत. 4 दिवस इथे फंक्शन असतो हा. आज संध्याकाळपासून ओपनिंग होणार आहे इथे. मोठा गाव देवीचा पाडा पटरीच्या बाजूला खूप मोठा असा किल्ले बांधणी स्पर्धा आहे. संध्याकाळी इथे राजू दादा येणार आहे, राजू पाटील मनसेचे एकमेव आमदार. हॅलो गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहे टिळक शाळेजवळ. तरी तुम्हाला सर्व किल्ले बघायला भेटतील. या आतमध्ये बघू. हा आहे प्रथम किल्ला भरतगड. आणि या कुठला किल्ला बनवलाय भाई तुम्ही? हा कुठे आहे? मालवणमध्ये का? मोरिया कुठे आहे? हा मोरिया कुठे आहे? मोरिया पप्पा, यो भरतगड आहे आणि यो तुम्हाला या गडाची माहिती सांगतील बाय लोक.
नमस्कार, या गडाचे नाव आहे भरतगड. किल्ल्यापासून सर्वात जवळचं शहर म्हणजे मालवण. मुंबईपासून 526 किमी अंतरावर भरतगड आहे. पायथाणे गाव येथे भगवंत
काय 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 बघू शकतो आपण? गडवर बुरुज बघू शकतो, तोफा बघू शकतो, अजून देऊळ बघू शकतो, इत्यादी बघू शकतो. चोर दरवाजा.
चोर दरवाजा याच्यासाठी असतो, जेव्हा जेव्हा शत्रू आपल्यावरती हल्ला करायला येतात तेव्हा आपण चोर दरवाजाचा आपल्याला खूप वापर
हॅलो गाईज, खूप सारे असे किल्ले आहेत, तुम्हाला खाली मी शूट करून दाखवतो, माहिती बघू जेवढी भेटेल तेवढी. तो प्रथम, दुसरा, तिसरा कुठला किल्ला आहे बाळा? हो, सुवर्णदुर्ग किल्ला. हा कुठला किल्ला आहे?
शिरगाव किल्ला हा समुद्राच्या बाजूला स्थित आहे आणि हा 150 अधिक लांबीचा आहे आणि या किल्ल्याचा उपयोग छत्रपती शिवाजी महाराजांनी अरबी समुद्राहून येणाऱ्या शत्रूंपासून रक्षण करण्यासाठी केला होता. आणि भिंत अशी आहे की हा शिरगाव किल्ला
काय किल्ल्याचं नाव? काय माहिती सांगा.
या गडाच्या या टाक्या आहेत, ती तलाव आहे, रोहिडेश्वराचे मंदिर पण आहे
हा, कुठे?
आणि तीन बुरुज आहेत आणि तिथं चोर दरवाजा आहे. इथे आपलं माहिती कोण सांगणार?
हा किल्ला हो का? गुप्त दरवाजा, तटबंदी, किल्ले रायगड. या किल्ल्यावर आम्ही पण गेलेलो आहे, तो पण तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल, तरी बघून घ्या तुम्ही. खूप सुंदर असा बनवलाय. कुठले मुलांनी, कुठे आहेत ते मुलं? हा, या मुलांनी या या, उभे राहा. किल्ले रायगड यांनी बनवलेला आहे. यो पण चांगला किल्ला बनवलाय. या किल्ल्याचं नाव काय? प्रतापगड. ते पाठी बघ किती खूप सारे किल्ले बनवलेले आहेत. सर्व मुळे आता घराच्या दिशेने निघालेत, तरी जेवढे दाखवत आहेत तेवढे दाखवतो. यो तानाजी मालुसरेंचा गड आला पण सिंह गेला, हा किल्ला होता तो. सालारे किल्ला सिंधुदुर्ग, पूर्ण पाण्याने हे केलेला आहे तो किल्ला. किल्ला पन्हाळे. नंबर सांग म्हणे माझा. किल्ला तोरणा, यो पण खूप सुंदर असा आहे. टिळक शाळेत बनवलेले आहे ते लहान लहान मुलांनी. सांग काय माहिती आहे ती.
राजगड किल्ला, राजगड किल्ला इसवी सनाच्या पहिल्या शतकातला आहे. डोंगराला किल्ल्याचे स्वरूप गौतमीपुत्र सातकर्णी आहे. याने 1645मध्ये छत्रपती शिवाजी महाराज हा किल्ला ताब्यात घेतला. ताब्यात घेऊन बांधकाम केले शिवाजी महाराजांनी. त्याचे नाव राजगड ठेवले. शिवाजी मराठी शाहीचे 25वे वर्ष राजधानी या शतकातील किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे धाकटे चिरंजीव बाज बा बा.
तरी ते किल्ले बिल्ले बघून झाले. तरी आमचा साईदाचा स्टॉल बघा. हा लोकेशन आहे लक्ष्मी बारच्या इथे, तुम्ही पण येऊ शकता घ्यायला. तरी पण आमची 90 फीटची दिवाळी खूप सुंदर.
सांग, एक कुठला किल्ला बनवलाय बाळा तुम्ही?
अरे नाव नाही म्हणून सार्वजनिक किल्ला आम्ही बनवलाय.
अजून खूप आता दिवाळी चालू होते आमच्या गावात. तुम्हाला भेटू अजून खूप सारे असे पार्ट येतील. आमचा पण इथे स्टॉल आहे, इथे पण तुम्ही भेट देऊ शकता, I love खांबाळवाड्याच्या बाजूला. आणि आमचे मित्र दोन. आजचा ब्लॉग खूप सुंदर असा झालाय. सर्व तुम्हाला जुने डोंबिवलीतले ते किल्ले दाखवले आणि त्या टिळक शाळेमधले किल्ले दाखवले आणि आजचा 90 फीटचा दृश्य दाखवला. तरी तिकडे येऊन तुम्ही भेट देऊ शकता. तरी आमच्या चॅनलला
लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट द्या.